हॅलो मैत्रिणींनो, हाय, मी सुनीता. आज मी तुम्हाला माझ्या बाल्कनीतली झाडं दाखवणार आहे. आपण हे झाडाचं काम करत करत गप्पा मारूया आज. हे सगळे माझे इंडोर प्लांट आहेत. जवळपास गॅलरीमध्ये पन्नास एक कुंडे आहेत. सगळे इंडोर प्लांट लावलेले आहेत, कारण या ठिकाणी थोडंसं ऊन आणि सावली आहे. पण आता हिवाळ्यामध्ये थोडंसं झाडांना उन्हाची गरज असते, कारण थंडीमुळे हे झाडं थोडेसे खराब होतात. हा सगळा डॉर्मन्सी पिरियड असतो या झाडांचा. ते यांना सांभाळायचं असतं हिवाळ्यामध्ये. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात ही झाडं खूप छान येतात. याला पाणीसुद्धा कमी लागतं, सेमीशेड एरियामध्ये येतात. हे इंडोर प्लांट थोडंसं सावलीमध्येच येतात, त्यामुळं गा बाल्कनीमध्ये हे खूप छान वाटतात. आता मी फक्त हे सांभाळण्याचं काम करत आहे. थोडंसं त्याला मा माती मोकळी करून पाणी घालणार आहे आणि त्यासोबत तुमच्याशी गप्पा मारणार आहे. तर मैत्रिणींनो, मला सांगा, तुम्हाला आवडतं का झाडं लावायला? आवडायलाच पाहिजे, कारण झाडं ही घराची शोभा आहेत. दारामध्ये रांगोळी, बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये झाडं, फुलं, फळं, पक्षी, प्राणी आणि घरातील देवघर यानेच घर आपलं सुशोभित होतं आणि खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर ह्या गोष्टी आपण करायलाच पाहिजेत. ह्या गोष्टी करत असताना एक प्रकारचं आपल्याला मेडिटेशन होतं. या कामाचा आनंद ज्यांना घेता येतो त्यांनाच ते समजतं की यातून किती आनंद मिळतो. कारण हे एक मेडिटेशन आहे. झाडे लावणे, जगवणे, वाढवणे, यांची काळजी घेणे, यामध्ये आपला वेळ गेल्यानंतर आपण थोडा वेळ एक आपले सर्व टेन्शन्स विसरून जातो. आणि त्यासाठी आपल्याला गॅलरीमध्ये, गार्डनमध्ये, घरामध्ये झाडे लावायची आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही जणांना या झाडांचं महत्त्व वाटतं, काहींना नाही. पण तुम्ही एकदा करून बघा. आवड पाहिजे, सवड आपोआप मिळते. तर आपले छंद जोपासायचे यामध्ये. समजा कुणाला गार्डनिंगची आवड असेल, रांगोळ्या काढण्याची आवड असेल, देवपूजा करण्याची आवड असेल किंवा आणखीन काही छंद असतील तुमचे, तर तुम्ही आयुष्यामध्ये हे छंद जरूर जोपासा. कारण यामुळे आपल्याला एक प्रकारचं मेडिटेशन मिळतं आणि आपण सकारात्मक राहतो, कामामध्ये राहतो विशेष म्हणजे, आणि आपण प्रसन्न राहतो. तर या गोष्टी आयुष्यामध्ये खूप गरजेच्या आहेत, कारण आपण स्वतःसाठीच वेळ देत नाही, आपण आपले छंद जोपासत नाही, आपल्याला वेळ नाही म्हणून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. पण ह्या गोष्टी करायला शिका. करतानाचा जो आनंद आहे तो खूप वेगळा आहे.
आणि आपल्या घरामध्ये अशी झाडं पाहिजेत ज्याच्यामध्ये आपला थोडासा वेळ जातो आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. खूप जणांच्या कुणाला आवड नाही किंवा आवडत नाही, पण ह्या गोष्टी नै निस नैसर्गिक आहेत आणि निसर्गाला जोपासणं, निसर्गामध्ये राहणं, निसर्गाची आवड असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ही सगळ्याला जमत नाही. त्यामुळं ज्यांना ही गोष्ट जमली किंवा आवडली, जे करतात ते खरंच सुखी आहेत. कारण हे बाकीचे सगळे टेन्शन सोडून द्या, तुम्ही स्वतःसाठी जगा, स्वतःचा विचार करा, स्वतःचा वेळ घालवा, स्वतःला कशात तरी गुंतून ठेवा, स्वतःच्या आवडीनिवडी जपा. ह्या सगळ्या गोष्टी करून बघा तुम्ही, तुम्हाला किती छान वाटतं. हे बाकीचे गोष्टी तर आपल्या आयुष्यात घडतच असतात. ह्या घडलेल्या गोष्टी काही वेळ विसरून जाण्यासाठी किंवा आपल्या गोष्टी आपण जतन करण्यासाठी, आवडी जतन करण्यासाठी हे करून पहा. दारात रांगोळी काढून पहा, देवपूजा करून पहा, झाडं ना पाणी घालून पहा, झाडांची फुलं देवाला वाहून पहा. यामध्ये जो काही आनंद आहे तो कशातच नाही. आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी मिळून आपल्या टेरेसवर, फ्लॅट असतील तर सगळ्या महिलांनी, फ्लॅटधारकांनी मिळून आपल्या टेरेसवर, गच्चीवर सगळ्यांनी दोन दोन कुंड्या ठेवून जर झाडं लावली आणि ती दररोज संध्याकाळी जाऊन गच्चीवर बसणे, पाणी घालणे, गप्पा मारणे, आपला वेळ घालणे त्यामध्ये आणि वरचं वातावरण एकदम छान करणे, जिथं आपण थोडा वेळ मेडिटेशन करू शकू, योगा करू शकू, गप्पा मारू शकू, मुलं खेळतील, अशासाठी जेवढी जागा आहे त्या जागेमध्ये सगळ्यांनी मिळून झाडं नाही तर कुंड्या तरी ठेवायला पाहिजेत, काळजी घ्यायला पाहिजे. आपल्याच घरातील कचरा, घाण आणि ही आपल्या किचनमधलं वेस्ट सगळं जर का तुम्ही झाडांना घातलं, सगळ्यांनी मिळून गार्डन करायची ठरवून हे केलं तर नक्कीच सक्सेस होतं आणि तुम्ही पहा त्याचा आनंद किती छान मिळतो, सगळ्यांना त्याचा आनंद घेता येतो. कॉमन टेरेस गार्डन असं नाव देऊन जर तुम्ही सगळ्यामध्ये ही गार्डन उभी केली आणि सगळ्यांनीच काळजी घेतली तर तुमची एक फ्लॅटची गार्डन छान तयार होऊ शकते आणि तुम्ही सगळ्या महिला मिळून आपल्या स्वतःसाठी वेळ देऊ शकता, गप्पा मारू शकता. हा एक खूप छान उपक्रम आहे. आवडला तर नक्की करा आणि करून पहा कसा वाटतो. ह्यातून तुम्हाला खूप आनंद मिळेल आणि ही गोष्ट प्रत्येक महिलांसाठी आज गरजेची आहे. हां, जे बिझ कामामध्ये व्यस्त असतात, ज्यांना वेळ नाही तर ठीक आहे, त्यातून पण तुम्ही जर ही आवड जोपासली आणि आवड जर असेल तुम्हाला तर तुम्ही केलेल्या कामामधून खूप रिलॅक्स व्हाल ह्या गार्डनिंगमुळे. तर हे करून पहा, यामुळे आपण फिजिकली मेंटली पण छान राहतो आणि यामुळे आपले घर पण छान दिसतं आणि घरामध्ये झाडं असणं खूप गरजेची आहे.
कारण मला आवडतात म्हणून मी दुसऱ्याला सांगते. तुम्हाला आवडत असतील तर लावून पहा, अशा पद्धतीनं करून पहा. आणि तुम्हाला जर आवडली, हा उपक्रम आवडला तर मला नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा माझ्या व्हिडिओला. मी तुमच्याशी गप्पा मारण्यासाठीच आहे, कारण मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मेंटल हेल्थसाठीच करते की ज्याचा मला आनंद मिळतो, ज्या मला कराव्याशा वाटतात ह्या गोष्टी मी करत असते आणि तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या गोष्टी करा आणि मला सांगा की आमच्यामध्ये पण बदल झालेला आहे, आम्ही पण झाडं लावलेली आहेत आणि ती झाडं जगवत आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye, see you.